शेगावात अल्पवयीन मुलीचे किडनॅपिंग, चार ड्रेस अन् एटीएम घेऊन गायब, कुणी केले अपहरण? अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा. शेगावातून अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याची बातमी समोर आली आहे. मुलीच्या आईने या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी सतरा वर्ष आठ महिन्यांची आहे. अठरा वर्षाखालील मुली किंवा मुले बेपत्ता होतात तेव्हा अपहरणाचा गुन्हा दाखल केला जातो. मुलीची आई उज्ज्वला चंद्रशेखर दिवेकर, वय छत्तीस, राहणार योगीराज कॉलनी, शेगाव यांनी या प्रकरणाची तक्रार दिली. तक्रारीनुसार मुलगी जान्हवी चंद्रशेखर दिवेकर ही गायब झाली आहे. कॉलेज बॅग, चार ड्रेस, बडोदा बँकचे एटीएम कार्ड असे साहित्य घेऊन मुलगी कुणालाही काहीही न सांगता निघून गेली. मुलगी सज्ञान नसल्याने कुणीतरी तिला फूस लावली असावी असा संशय मुलीच्या कुटुंबियांना आहे. तक्रारीवरून भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे अडोतीस दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.